जय हिंद मित्रांनो, मी आरिफ खान. आत्ता थोड्याशा अफवा मार्केटमध्ये यायला लागला. आपला संप, आपला जो आपण स्टेअरिंग सोडलं आहे ना, त्याचा इफेक्ट म्हणजे त्याचा इलाज चांगला झालेला दिसतो आहे. त्याच्यामुळं काय व्हायला लागलं आहे की सगळीकडनं दबाव यायला लागला आहे सगळ्या सगळ्या सरकारी खात्यावर. ठीक आहे ना? तर आता बी मला पोलीस स्टेशनला बी बोलवलं गेलं होतं त्याच्या बदल्यामध्ये. पण आपण काय करतो आहे आता की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये जे आता लेटर फिरतं आहे, सगळ्या ड्रायव्हर लोकांना ट्रान्सपोर्टवाले लेटर दाखवतात. ट्रान्सपोर्टच्या युनियनचा ना आपला काही एक काडीमात्राचा संबंध नाही. आपला ड्रायव्हर युनियन ही वेगळी आहे. ही आपली ड्रायव्हर युनियन ही वेगळी आहे आणि ट्रान्सपोर्ट युनियन ही वेगळी असती. ट्रान्सपोर्ट हे फक्त ट्रान्सपोर्टमध्ये बसतात, ड्रायव्हर हे गाडी चालवतात. ज्यांना काय याने जे ज्यांच्यासाठी कायदा लागू आहे म्हणजे ड्रायव्हरांसाठी, त्यांच्या आयुष्याचा कोणी विचारच करायला नाही. ही जी व्यापारी लोक आहेत ती फक्त पैसे कमवायच्या हिशोबाने करतायत. काय ते फेक न्यूज चालू आहे आता. हे पेपरमध्ये ह्याच्यामध्ये सांगितलं जातं आहे की सोशल मीडियावर फेक न्यूज चालू आहे. अरे तुम्हीच फेकताय, पेपरवालेच फेकतायत, चॅनलवाले फेकतायत. का नाही सांगत की ड्रायव्हर लोकांच्या व्यथा का नाही सांगत? रोडला जेव्हा मारलं जातं त्यावेळेस का नाही सांगत व्यथा एखाद्याची, है ना? तर त्यासाठी काय करूया, आपला हा बेमुदत राहील जोपर्यंत अमित शहा किंवा त्यांचे गृहसचिव, आता एक पेपर हा गृहसचिव ते आता एक लेटर फिरतं आहे सगळ्या मार्केटमध्ये, पण त्याच्यावर सही शिक्का आहे, पण राजमुद्रा जी भारत सरकारची राजमुद्रा असते, ऑथराईज राजमुद्रा, म्हणजे ते तीन सिंहाचा जो शिक्का असतो त्याच्यावर नाही आहे. म्हणजे ही नक्की आम्ही त्याच्यावर विश्वास कसा ठेवायचा? तर पहिली गोष्ट, आपल्या त्यांच्याशी कुठल्याही आपल्या चालक मालक संघटनेशी कुठल्याही कोणीही बोलणी केलेली नाही. फक्त जे पैशावाले त्यांच्याशीच बोलणी होती आहे, है ना? आता एक काम करू मित्रांनो, आपला हा जो आपण जे स्टेअरिंग सोडलेलं आहे हा आपल्या जीवाचा, आपल्या मुलाबाळांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आम्ही स्टेअरिंगवर तोपर्यंत बसणार नाही जोपर्यंत अमित शहा स्वतः हे लेटर देत नाही किंवा अमित शहाचे जे गृहसचिव आहे ते लेटर देत नाही की हा कायदा मागं घेतला गेला आहे, तर त्यासाठी आम्ही स्टेअरिंगवर बसणार नाही असा आम्ही निर्धार करतो आहे. आम्ही लोकांना जबरदस्ती करत नाही. ज्यांना आपापल्या घरच्यांची काळजी आहे, ज्यांना ज्यांना आपल्या आपल्या आयुष्याची काळजी, तो हा निर्णय घेईल. ठीक आहे ना? तर आता आपण हा कायमचा आमचा तर हा आम्ही तर फायनल निर्णय घेतलेला आहे की आम्ही जोपर्यंत स्टेअरिंगवर बसणार नाही जोपर्यंत हा काळा कायदा लागला नाही. परत चॅनलवाले ही गोष्ट बी सांगत नाही की फक्त ट्रकच दाखवतात टीव्हीमध्ये की हे संप चालू आहे, हे संप चालू आहे. 145 कोटी लोकांना हा नियम लागू हे सांगत नाही की घरची एखादी लेडीज जरी स्कूटीवर बसली आणि तिचा जर ॲक्सिडेंट झाला किंवा तिने एखाद्या माणसाला मारलं किंवा तुमच्या मुलांनी एखाद्या माणसाला मारलं तर त्यावेळेस त्याला बी 10 वर्षाची शिक्षा आणि 7 वर्षाचा दंड आहे. हे टीव्हीवाले का सांगत नाहीत?
किंवा हे पेपरवाले का छापत नाही? आपला जो आता स्टेअरिंग छोडो आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स सगळ्या भारतातनं मिळत आहे आणि त्याच्यामुळं ही लोकं आता घाबरलेली आहेत, है ना. तर त्यांना आता दबाव सत्र चालू झालेलं आहे. हा दबाव सत्र चालू झालं आहे, त्याचा अनुभव आज मी घेतलेला आहे चांगला. तर त्याच्यामुळं मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी हे जीव तोडून जीवाचं रान करतोय किंवा आपल्यासाठी जीवाचं रान करा आपण स्वतःच आणि आपल्या बाळांचा विचार करून तुम्ही योग्य तो निर्णय घ्या की तुम्हाला जायचं आहे नाही जायचं आहे. त्यातनं आमचा काय फायदा नाही आहे, त्यांचा तुमच्या तुमच्या फॅमिलीचा फायदा आहे. मग आम्हाला मालक डोस देतो आहे, आमच्यावर उचल आहे. ज्यावेळेस गाड्या चालू होतील, ज्यावेळेस हा निर्णय येईल, आपल्या जीवापेक्षा मोठा नाही उचल, तर जेव्हा हा निर्णय येईल की बुवा कायदा मागं घेतला आहे त्या दिवशी. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहिला सांगायचा की फेब्रुवारी महिन्यामध्ये आता एक लेटर आलेलं आहे ना, त्यांनी सांगितलं एप्रिल महिन्यामध्ये विचार करू. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होते. निवडणूक मे महिन्यापर्यंत जाईल. म्हणजे आचारसंहिता ज्यावेळेस लागू होते त्यावेळेस कुठलाही कायदा मागं घेतला जात नाही आणि कुठलाही कायदा पुढं घेतला जात नाही किंवा मांडला जात नाही. तर मे महिन्यात इलेक्शन झाल्यावर सरकार व्यवस्थित स्थापन व्हायला 2 आणि 7 महिने नाही, जून जुलैमध्ये उजाडणार आहे. तोपर्यंत सगळी लोकं थंड बसणार आहे ना, आपल्या कायदा आळवणी पडणार आहे. आताच वेळ गेलेली नाही भाई हो, ठीक आहे ना. आताच मित्रांनो वेळ गेलेली नाही आहे. त्यामुळे आपण आता हा निर्णय त्यावेळेसच घेऊ ज्यावेळेस हा कायदा मागे होईल, त्यावेळेस आपण स्टेअरिंगवर बसण्याचा विचार करू. तुम्हाला योग्य वाटत असेल तर ही क्लिप जास्तीत जास्त फॉरवर्ड करा, कारण आता सोशल मीडियाशिवाय आपल्याला कोणाची साथ नाही. आपण एकमेकालाच मदत करायची आहे. आणि ही क्लिप जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा, जास्तीत जास्त ड्रायव्हर लोकांपर्यंत फॉरवर्ड करा आणि त्यांना हा संदेश द्या. ठीक आहे मित्रांनो, सत्यमेव जयते, सत्याचाच विजय असतो. जय हिंद.